सप्ताह सात दिवसचा केला उत्सवात, पण काल्याचं कीर्तन नसेल तर सप्त्याची पूर्णावधी नाही. दुसरा टप्पा सांगतो. एखाद्या महिलाने महागाचे दागिने गळ्यात घातले, काय तिच्या गळ्यामध्ये सहा लाखाचे दागिने, पण जर कपाळावर कुंकू नसेल तर दागिन्याची किंमत शून्य आहे. तसं सप्ताह सात दिवसचा असेल पण काल्याचं कीर्तन नसेल तर काल्याची पूर्ण सप्त्याची पूर्णावधी नाही. एखादी नदी वाहत आहे, वाहू द्या, नदी वाहता वाहता काट्यामध्ये गोट्यामध्ये जात असते, पण ज्या दिवशी नदी समुद्रामध्ये जाऊन मिळते त्या दिवशी ती समुद्र होऊन जाते. तसं आजचं कीर्तन म्हणजे देवाशी झालेलं समर्पण आहे. विडाला विडाला. आणि आज योगायोग आहे, जरा विनोदाने सांगतो. सात दिवस आपापल्या परीने या ठिकाणी सगळी मंडळी धावपळ करत होती. कोणी कीर्तनामध्ये, दिवसभर भागवत कथेमध्ये, जे भागवतात नसतील ते संध्याकाळी कीर्तनात असेल, जे कीर्तनात नसतील ते हरिपाठात असतील, जे हरिपाठात नसतील ते प्रार्थनेत असतील, जे प्रार्थनेत नसतील ते सकाळच्या काकड्यात असतील, जे काकड्यात नसतील ते रामधून निघायची त्याच्यामध्ये असतील, जे रामधूनमध्ये नसतील ते काल रात्रीच्या भारुडात असतील, आणि जे कशातच नसतील ते आजच्या पंक्तीत असतील, पण असतील हे कन्फर्म आहे, नाही का? कारण जेथे जावं तेथे कपाळ सरिसे, विशेष हा लाभ संत संगे. संतांच्या संगतीमध्ये थोर लाभ होतो. तुकोबाराय सांगतात हा काला मिळाला पाहिजे संतांना, मग ते पुन्हा जन्माला येण्याची अपेक्षा करतात. आता पुढचा बारकावा आहे का? काला काला मिळण्यासाठी तीन गोष्टी पाहिजे आणि काला वाटण्यासाठी दोन जण पाहिजे. काला खाण्याचा अधिकार सर्वांना आहे, पण काला वाटण्याचा अधिकार फक्त दोघांना आहे, हे लक्षात घ्या. मग कोण वाटतं काला? एक संत आणि दोन भगवंत. एक तर देव काला वाटतात, नाही तर संत काला वाटतात. मग संत काला वाटतात त्याला प्रमाण काय? ऐका. हम्म. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
माझा ज्ञान राजा गोपाळाची लाय वाटे, माझा ज्ञान राजा गोपाळाची लाय वाटे,
एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
माझा ज्ञान राजा गोपाळाची लाय वाटे, माझा ज्ञान राजा गोपाळाची लाय वाटे.
नामदेवरायांचं कीर्तन सुरू आहे आणि वाळवंटामध्ये जनी मने बोला ज्ञानदेवा अभंग. माऊलींनी अभंग म्हटला, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, प्रेमाचे नि छंदे विठ्ठल नाचू लागला, नाचता नाचता देवाचा घडला आणि मग बोलले कबीर महाराज, देवा जरा सावध व्हा.
पितांबर.
याचा अर्थ असा आहे की मी स्वतः, मी आणि माझी ऐसे आठवण विसरली जयाचे अंतकरण, पार्था तो संन्याशी जाण निरंतर, याचं नाव काला. विठाल विठाल. हा चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये संतांनी वाटला एक, आणि दुसरा काला देव वाटतात. याचं प्रमाण काय आहे? भानुदास किती गात,
भानुदास किती गात,
भानुदास किती गात,
भानुदास किती प्रसाद देतो प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ. भानुदास किती गात, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
भानुदास किती घात, प्रसाद देतो पंढरीनाथ. आणि म्हणून इथे आम्ही आल्यावर काय खातो हे महत्वाचं नाही. शब्द आहे का? आम्ही काय खातो ह्यापेक्षा कोण देतो हे महत्वाचं आहे. इथे देणारा कोण आहे? भानुदास किती घात, प्रसाद देतो पंढरीनाथ.
प्रसाद देतो पंढरीनाथ.
मग जीवनामध्ये समाधान मिळण्याचं साधन देवाच्या नावात आहे, देवाच्या चिंतनात आहे आणि देवाच्या प्रसादात आहे. म्हणून देवाच्या प्रसादे करा रे भोजन,
देवाच्या प्रसादे करा रे भोजन, करा रे भोजन, देवाच्या प्रसादे करा रे भोजन.
देवाच्या प्रसादे वाल कोण कोण अधिकारी.
वाल कोण कोण अधिकारी, वाल कोण कोण अधिकारी.
एखाद्याला विचारलं, संत मायबाप तुम्ही कुठून आलात? संत म्हणतात आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी.
आलो या
जो आनंद वैकुंठात नाही तो आनंद मृत्युलोकामध्ये, जो काला वैकुंठात नाही तो का म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, तो तिथे नाही, तो आम्हाला संतांच्या संगतीमध्ये मिळाला. मग तो आम्हाला पुन्हा पुन्हा मिळावा, आम्ही पुन्हा जन्माला येऊ अभंगाच्या पहिल्या चरणात.
उपजणिया पुढती येवो, उपजणिया पुढती येवो, उपजणिया
पुरती
येवो, उपजणिया
पुरती
उपजणिया पुढती येवो, उपजणिया पुढती येवो,
उपजोनिया पुरती येवो, उपजोनिया पुरती येवो.
काला खावो दही भात, काला खावो काला खावो दही भात, काला.
काला खाओ दही भात वैकुंठे तो ऐसे नाही, वैकुंठे तो ऐसे नाही. काला खाओ दही भात, काला खाओ गाला खाओ गाला गाओ काला गाओ काला खाओ काला
ग म प द म प ग ग स नि नि the the नि नि सा स ग प म प ग म प द म प प म प द म प ग म ग म प द ग म प नि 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 सा नि प म ग म प नि सा नि प ग म प म ग सा नि ग म प ग म प काला खाऊ
काला खाओ दही भात, दही भात,
हा
दही भात वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, ऐसे नाही, ऐसे नाही.
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, उपजनिया बुडती येऊ काला खाऊ दैवात. तुकोबाराय तुम्ही म्हणता आम्ही पुन्हा जन्माला येऊ, मग जन्माला येणं काय एवढं सोपं आहे? गर्भीचे दुःख गाडे उघडा ज्ञानेश्वरी. माऊली म्हणतात विष्टालेप चहूकडे, चारी बाजून घाण पसरलेली असते, नाकी तोंडी कुर्मी किडे, आणि गर्भीचे दुःख गाडे कोणापुढे सांगावे? माऊली म्हणतात एवढं कठीण दुःख आणि तुम्ही म्हणता पुन्हा जन्माला येऊ. अभंग थोडासा बारीक आहे का? जर जन्माला पुन्हा येऊ असं म्हणता ते एवढं सोपं नाही. बरं दुसरी गोष्ट, ते काय तुमच्या हातात आहे? संत म्हणले हो, त्याचे तीन कारण आहे. देव बोलवल्याशिवाय येत नाही. ऐका माझं म्हणणं, बोलावल्याशिवाय येतच नाही त्याचं नाव देव आहे. पण जे ज्यांना बोलवायची आवश्यकता नाही आणि ज्यां-, ज्यांच्या मनामध्ये आलं जेव्हा जाऊ शकतं, संत स्वतंत्र आहे. आम्ही बोलावलं तर येतीलच असं नाही, त्यांना वाटलं तर येतील. संत कोणाच्या बंधनात नाही आणि वाटलं तेव्हा जातील. हा झाला दुसरा प्रकार. पण तिसरा प्रकार आहे जीव. आम्ही जाण्यासाठीही स्वतंत्र नाही आणि येण्यासाठीही स्वतंत्र नाही, पण संत येण्यासाठी स्वतंत्र आहे. वाटेल तेव्हा येता येईल आणि वाटेल तेव्हा जाता येईल. तुम्हाला प्रमाण सांगतो. काय झालं की खऱ्या अर्थाने, अं, संताजी महाराजांना असं वाटलं होतं की माझ्या अंत्ययात्रेला तुकाराम महाराज हजर असले पाहिजे.
मग आता काय झालं, बघता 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 अंतकालेच मामेव स्मरमुक्त्वा क्लेवरम यत प्रयात्नी समद्भावम याती नास्तेत्र संशय. हा, जर तुकाराम महाराज माझ्या शेवटच्या दिवशी हजर असेल अंत्ययात्रेमध्ये तर मला खऱ्या अर्थाने मोक्षाची प्राप्ती होईल, माझी इच्छा आहे शेवटची. आता काय झालं, योगायोगाने तुकाराम महाराज पूर्वीच गेले वैकुंठाला निघून. आम्ही जातो आमच्या गावा आणि आमचा रामराम घ्यावा. आणि तर त्यानंतर काही दिवसानंतर संताजी महाराजांनी आपला देह ठेवला. राम राम म्हणता जावो माझा प्राण, देह ठेवला. आता लोकांनी अंत्ययात्रा काढली आणि ज्या वेळेला संताजी महाराजांना माती देण्यात आली, पण माती देत असताना देह झाकलाच जात नव्हता. कधी पाय उघडा राहायचा, कधी हात उघडा राहायचा, कधी डोकं उघडं राहायचं. बापरे, आश्चर्य, एवढी माती टाकल्या जात आहे. आणि संताजी महाराजांना तर माती काही कधी पाय उघडा आहे, कधी हात उघडा आहे. अशा वेळेला तुकोबारायांना वैकुंठात आठवलं. संताजी महाराजची इच्छा होती अंत्ययात्रेमध्ये असलो पाहिजे, शेवटचा दिवस गोड व्हावा अशी अपेक्षा होती. स्वतः वैकुंठातून तुकाराम महाराज आले. ऐका, संताजी महाराजांच्या देहावर माती ढकलली, त्यावेळेला देह झाकला. याचा अर्थ काय, आम्ही वाटेल तेव्हा येऊ आणि वाटेल तेव्हा जाऊ. विठाल विठाल. आता ऐका, तुम्ही म्हणता महाराज जर पुन्हा जन्माला येऊ तर तुम्ही एका अभंगात म्हणता, जर मला जन्मच द्यायचा असेल तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. तुम्ही एका अभंगात म्हणतात संसार दुःखमुळं चौकडे इंगळ विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. मग जर तुम्ही असं म्हणता तर तुम्ही काय हे दुःख सहन करता? तुम्हाला काही संसार आवडतो? तुका म्हणले ऐका, काय आहे, काही गोष्टी सुरुवातीला त्रासदायक आहे आणि नंतर सुखदायक आहे. काही गोष्टीचा आरंभ हा दुःखाने आहे आणि शेवट हा सुखाने आहे. काही गोष्टीचा आरंभ दुःखाने आणि अंत मात्र शेवट सुखाने. उदाहरणार्थ उदाहरणार्थ संसार असा एक आहे, दोन जीवनाचे पैलू आहे, एक परमार्थ आणि दुसरा संसार. तुकोबाराय सांगतात आम्ही संसारामध्ये राहूनच परमार्थ करू, प्रपंची असूनही परमार्थ साधावा. त्याचं कारण असं आहे की परमार्थ हा सुरुवातीला दुःखदायक आहे, सुरुवातीला फार त्रास आहे. म्हणजे परमार्थ करताना तुकाराम महाराज म्हणतात तुका म्हणे हासे जन नये कान तै ठाई. हे बघा, भक्ती करताना लोक तुम्हाला नावं ठेवतीलच, हे कन्फर्म आहे. मग तुकडोजी महाराज म्हणतात हम्म कहा हाथ पकडोगे दुनिया का बाबा, अरे जीने में भी तौबा और मरने में भी तौबा, कहा हाथ पकडोगे. आता काय झालं, सुरुवातीला दुःख आहे आणि नंतर सुख आहे, त्याला परमार्थ म्हणतात. पण सुरुवातीला सुख आहे आणि नंतर दुःख आहे, त्याला संसार म्हणतात. विठाल विठाल. उदाहरणार्थ लग्न झाल्यानंतर पहिली सुरुवात म्हणजे पहिल्या वर्षी पती बोलते आणि पत्नी ऐकून घेते. मी संसाराची सुरुवात सांगतो, शेवट सांगतो. पहिल्यांदा पती बोलते, पत्नी ऐकते. मग दुसऱ्या वर्षी पत्नी बोलते, पती ऐकते, आणि तिथून तीन वर्षानंतर दोघंही बोलतात, अख्खं गाव ऐकते, याला संसार म्हणतात.
ऐका हा. आणि पुढच्या टप्प्या आणखी पुढे सांगेल, जे प्रेम संसारामध्ये सुरुवातीला राहतं ते शेवट राहत नाही. हे दुर्दैव आहे संसारातलं. हे तुकोबाराय म्हणतो तुम्हाला कळेल, कडू येईल अंतकाळी, प्राण प्रयाणाची वेडी, राहती निराडी, रांडा पोरे सकळ, हे कळेल. पुढचा टप्पा, सुरुवातीला दुःख आहे, नंतर सुख आहे. आणखी तुम्हाला सांगतो, लग्नात तुम्ही नवरदेवाला भेटायला जा. नवरदेवाला भेटायला गेल्यानंतर नवरदेव अं, मंडपात तुम्ही गेले, तुम्ही त्याच्याशी बोला, त्याला वेळ नसते, तो तुमच्याशी बोलतच नाही, तेवढा पुरता रामराम करते आणि बस. त्याला सुरुवातीला सहा महिने वर, सहा आठ दहा महिने एक वर्षापर्यंत बरं वाटतं. त्याला तीन दोन वर्षांना भेटा, त्याला म्हणा जय हरी, कसं काय चालू आहे? तो म्हणते काय करू महाराज, विनाकारण संसारात पडलो. आता महाराजच तर पडला, तुझं काय नाही का? याचा अर्थ काय की प्रपंचामध्ये जर परमार्थ करायचा असेल तर संतांना शरण गेलो पाहिजे का, त्याचा अंत दुःखाने नाही झाला नाही पाहिजे, शेवट सुखाने व्हावा. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, जन्माला येणे हे सुरुवातीला दुःखदायक जरी असलं, ऐका हा, पण त्याचा अंतकाळ मात्र परमार्थात गेला तर त्याचं आयुष्य सुखामध्ये जातो. तुम्हाला आणखी सांगतो, ज्याच्या जीवनामध्ये अर्थ आहे त्याचा तरुण काळ चांगला. वाक्य फार सुंदर आहे. ज्याच्या जीवनामध्ये अर्थ आहे, अर्थ म्हणजे पैसा, धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. ज्याच्याकडे अर्थ आहे, महागाची गाडी, महागाची घोडी, महागाचा बंगला, त्याची ओळख, बरोबर बरोबर. ज्याच्या जीवनामध्ये अर्थ आहे त्याचा तरुण काळ चांगला, पण ज्याच्या जीवनामध्ये परमार्थ आहे त्याचा अंतकाळ चांगला. विठाला विठाला. मग काय करा, तुकोबाराय सांगतात सुरुवातीला जरी जन्माला येणं दुःखदायक वाटलं पण त्याचा अंतकाळ आम्ही परमार्थामध्ये राहून गोड करू. उदाहरणार्थ एक जण शेतामध्ये गेला आणि शेतामध्ये गेल्यानंतर अं, रस्त्याने चालला होता आणि कोणतरी असा गोफन असताना गोफन जोरात दगड मारला आणि तो याच्या पाठीला लागला. आता तो दगड याच्या पाठीवर लागला, हा रस्त्याने चालला होता घरी, याने मला वाटलं बापरे किती भयानक दगड लागला. त्याचे पाठ त्याला त्रास झाला, वेदना होत होत्या आणि तो खाली बसला. जसा खाली बसला तर तो दगड नव्हता, तो सोन्याचा घोडा होता. काय होता? चोवीस कॅरेट सोनं, सोन्याचा घोडा त्याच्या पाठीवर बसला. जसं त्यानं खाली बसून पाहिलं त्याला पहिलं वाटलं दगड आहे, पण जसा खाली पाहिला तो सोन्याचा घोडा होता. हा म्हणतो देवा अजून दोन चार येऊ दे, मला काहीच झालं नाही. दगड म्हटलं की दुःख आहे आणि सोन्याचा गोळा म्हटला की सुख आहे. तुकोबाराय सांगतात तसं संसार म्हटलं की दुःख आहे, पण परमार्थ म्हटलं की सुख आहे. म्हणून आम्ही तो काला खाण्यासाठी पुन्हा जन्माला येऊ. विठाला विठाला.
बरोबर बरोबर. आता याच्यामध्ये काला खाऊ दही भात उपजनिया पुरती येऊ कळलं. आता काला खाऊ दही भात, खरं जर पाहिलं या दोन भिन्न भिन्न चवी आहे. दह्याची चव आंबट आहे आणि भाताची चव गोड आहे. मग तुकोबाराय असं का म्हणतात काला खाऊ दही भात? त्याचं कारण आहे दही म्हणजे संसार आहे आणि भात म्हणजे परमार्थ आहे. दही भात खाऊ याचा अर्थ तो याच्यामध्ये मिश्र करू, याचा अर्थ आम्ही संसारामध्ये राहून परमार्थ करू. छोडे नाही घरबार पर हो मस्त गुरुचरण.
मस्त गुरु चरणारविंद.
दुसरा टप्पा, जर आध्यात्मिक दृष्ट्या आपण विचार केला तर काला म्हणजे समता. समता म्हणजे काय? त्याचा रंग पांढरा आहे. पोह्याचा रंग कसा आहे? पांढरा. पांढरा म्हणजे समतेचं प्रतीक आहे. ज्ञानोबारायांच्या भाषेमध्ये काला कोणाला म्हणतात? तू माझा स्वामी
मी तुझा रंक,
तू माझा स्वामी मी तुझा रंग.
तू माझा स्वामी, मी तुझा रंक, तू माझा स्वामी, मी तुझा रंक.
पाहता न दिसे वेगळी ग मी तो पण
जाऊ दे दोरी, मी तो पण जाऊ दे दोरी.
पाहता न दिसे, पाहता
न दिसे
वेगळी ग मी तो
पण जाऊ दे दोरी, मी तो पण जाऊ दे दोरी.
मी आणि तू.